संपूर्ण नको करू, बारीक बारीक कसं हे कर मध्येच.
आणि आता मी टाकणार,
एवढा कप भर कसा घेतला?
आपलं पहिला घावना टाकून झालेला आहे. फायनली माझे घावणे तयार करून झालेला, शेवटचं घावणे आहे. आणि माझं घाम बघू शकता, नुसतं घामाच्या धारा टपकत आहेत आगीमुळे. ज्या बायका अजून पण चुलीवर जेवण करतात त्यांच्यासाठी बाप. माझं घावणं बनवून झालं, आता मी खायला जाते बाहेर गरम गरम. चुलीच्या इथं कोण खाईल, माझा ही झाला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर आणि मी sakshi तुमचं मनापासून या चॅनलवर स्वागत करत आहे. तर हा ब्लॉग असणार आहे घावण्यांचा. घावणे एक अशी डिश आहे ती कोकणामध्ये सर्वांनाच माहिती असेल आणि आता कोकणातल्या बाहेरच्या लोकांना पण माहिती पडले, कारण की ती खूप फेमस आहे आणि खूप जणांना येतसुद्धा असेल, पण तरीसुद्धा मी ही, ही व्हिडिओ शेअर करत आहे. आणि मी इंट्रो जरी इथे शूट केला असेल तरी मी तो ब्लॉग आहे तो गावाला शूट केला होता, पण माझा टाकायचा राहून गेलेला होता. तर मला असं वाटतं की तुम्ही हा तो ब्लॉग बघा आणि बस, बाकी काय नाही.
लागेल फोनाला.
जर तुम्हाला घावणे करायचे असतील तर त्याच्यासाठी जाडसर पीठ लागतं, तर घावणे चांगले जाळीदार होतात. जर तुम्ही पातळ घेतले
चांगले उपटतात ते आणि कोसलत नाही जात्याच्या पिठाने.
हा हम्म हम्म
आणि चकीच्या पिठाने तो बारीक पीठ असेल तो कोसलतात, म्हणून हा दळाय दळायचा घावण्याला.
हम्म म्हणून
घावणे
घावणे करायला जात्यावर दळायचं, जाडसर पीठ येतं एकदम, मग घावणे एकदम टेस्टी बनतात.
घावणे घावणे
आणि ते त्यात चक्कीच्या पिठाचे नुसते आहे हे बनतात ना, मऊ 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 मऊ,
ते चिकोट होतं ना
हा ते एवढं चांगलं नाही. पण जा प्रो टिप, जर तुम्हाला घावणे करायचे असेल तर एकदम जाडसर करा, जाडसर पिठाचे, जाडसर पीठ वापरा.
ते
आणि हे तांदळाचं पीठ आहे, आहे तांदूळ जात्यामध्ये हे करत आहे नाही, तांदूळ बारीक करतेस ना.
जात्याच्या हं? तांदूळ घालताय जात्याने.
बारीक
पहिली चक्की वगैरे काहीच नव्हतं, हे लोक जात्यावरच सर्व करायची कामं.
बारीक दलताय बारीक.
नाही, पहिले सर्व जात्यावरच करायचं ना. आईची स्पीड वाढली. झाला आता आतून जाता बघा कसा आहे. आता आई हे परत दलून घेईल.
तो चवर घे ना पाठीमागं आहे तो.
कुठं?
तिकडे पाठीमागं आहे.
हा काय ह्याला बोलतात चवाड. आता ह्याचा वापर आहेच सांगेल.
हा झाडून घ्यायचा. चालन आणि सुपांना चालायचं तेव्हा सुपात पीठ घावणं करायचं नाही झालं. चालन आपले बारीक बारीक तुम्ही पीठ गलत नाही.
पण चाळून का घेते साहेब पीठ?
तेच काय घाणी असते ना काय, बारीक कणी बिणी असले तर वरती येतं चांगली.
म्हणून. आता आम्ही घावणे करायला चुलीवर आलेलो आहे. चुलीवरचे घावणे.
इस्तो पेटवणं खूप अवघड काम असतं. पूर्ण डोळ्यामध्ये कचरा आणि डोळ्यातून पाणी येतं नुसतं. मी आईकडून घेणार आहे पेटवून. आणि इथे मी आता घावण्यांची तयारी करत आहे. पहिले हे पीठ टाकायचं, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं, मीठ टाकायचं आणि ते पातळ पातळ काय करायचं ना पीठ, पातळ करायचं, मग चांगले घावणे होतात.
पातळ करा.
दाखवते तुम्हाला. पहिले पीठ घेतलं, त्याच्यानंतरला पाणी घ्यायचं आहे. आई हा पाणी चांगला आहे ना?
हम्म.
आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि ते मिश्रण पूर्ण हलवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता पाणी
ते पातळ नको करू लय. म्हणजे
पातळ नको करू.
नको म्हणून पाणी वरती.
बघू शकता पीठ कसं झालंय. आता आईला विचारू आपण एवढं बस आहे का. आम्ही आता कोरी चाय बनवणार आहे. तुम्हाला माहिती आहे का, घावणे हे कोरी चायसोबतच चांगले लागतात. पण तरी पण तुम्हाला दुसरं काय पाहिजे असेल तर तुम्ही बटाट्याची भाजी पण बनवू शकता किंवा हिरवी चटणी पण. पण आम्ही आई लहानापासून कोरी चायसोबतच खाल्ले हो ना. आई इथं घावना बनवायची, तो घावणं व्हायच्या आत आम्ही गरम गरम खाऊन टाकायचे बाजूला चुलीच्या इथं असं बसून. आणि इथे बघू शकता पीठ झालेलं आहे आपलं आणि ह्याच्यामध्ये असा कप घ्यायचा असतो. आणि हे नाही, आणि हे आहे ना चवाळ, ह्याचा उपयोग काय आता समजेल तुम्हाला थोड्या वेळाने.
बरं, आता आता नको पाणी होतं.
आणि ह्याच्यामध्ये मी तेल घेणार आहे. आणि कधी कधी ह्याच्यामध्ये कांदाला सुरी लावून पण तुम्ही वापर करू शकता ना आहे, तसा पण करतात.
हो, कांदा नाही.
आणि ही कावीळ आहे, ह्याच्यावर मेन घावणे होतात, त्याच्याशिवाय तुमचे घावणे होऊच शकत नाही. ही पूर्ण गरम होऊन द्यायची, त्याच्याशिवाय चांगले होत नाही. खूप तापवायची खूप. आणि ही चाय आहे, चाय आधीच बनवून ठेवते म्हणजे कसं गरम घावना झाला की चायसोबत खायचा. ही आमची चूल आणि हे चूलच्या बाहेर हा व्ह्यू मस्त आहे ना.
आमच्या घरी ना आईबाबांना खूप चायची तलब आहे, नुसती चायच बनत असतं. बघू शकता आपल्या चायला कड आलेला आहे मस्त. बघितले मी तुम्हाला बोलले ना आमच्या आईबाबांना चायची तलब आहे. ही जी चाय किती वेळा झाली असेल सकाळपासून आणि परत आता चाय प्यायला आली.
मी थोडी थोडी येतो, किती पिता दोन दोन घोट, दोन तीन चार वेळा लागतं.
तीन चार वेळा लागतं ना.
थोडी थोडी आपली, जास्ती नाही. दोन घोट घ्यायची.
पण मी जेव्हा पण येते ना तुला आई चाय पितानाच बघता चुलीजवळ आली का.
चाळीस मला लागतं दोन. थोडी थोडी एकदम थोडी, म्हणजे एक कप होईल सगळी.
हम्म.
हे बघ, एकदम दोन घोट घ्यायची हे बघ.
आता हा ठेवशील इथं, तो वैलावर ठेव, तापू दे चांगली कावील. घरी आले पाहुणे की द्या घावणे. काय आमच्या आईला गॅसवर जमत नाही जेवण, चुलीवर जमतं.
तर आता घेऊन दे.
तर आपली कावील चांगली तापलेली आहे, तर मी तेल टाकणार आहे. आम्ही बोलली ना चावडचा उपयोग तुम्हाला सांगेन, आता बघा कसा करतात. मस्त तेल लावून घ्यायचं आहे सर्वीकडे. पहिलाच घावना आहे म्हणून जास्त तेल लावायचं सर, असं चिकटायला नको म्हणून. थोडंसं गरम पण होऊन द्यायचं त्याला. आणि इथे पीठ चांगलं असं हलवून घ्यायचं.
संपूर्ण नको करू, बारीक बारीक कसं हे कर मध्येच.
आणि आता मी टाकणार
एवढा कप भर कसा घेतलास?
आपलं पहिला घावना टाकून झालेला आहे आणि आता आपण झाकण ठेवणार आहे.
असं हलवून घेतलास?
हो. आजी बघा लक्ष ठेवताय माझ्या, मी बरोबर करताय का नाही. तोपर्यंत हलणार नाही जोपर्यंत मला नीट जमत नाही. बघू शकता तुम्ही कसा झालाय घावना.
त्या नाही अशी ही लावायला.
वा हम्म
नवी कावल्या ना तर एक दोन घालून कोसळतात पण एखाद्याला. हा पण हम्म.
पहिलं पहिलं
नवी नाही त्याची ती. जुनी द्यायची द्यायची ती.
बघू शकता हा घावना.
<laughs>
नाही चांगला होता पहिला घावना, असं वे विस्कटलेलाच होईल कारण नवी आहे कावीला आहे बोलतो. दुसरे दोन तीन बघा पुढचे ते नक्की चांगले होतील. पण जाळीदार तर झालेला आहे. जाड पिठाचा हाच महत्त्व असतं. माझ्या आई त्याला भराट पीठ बोलतं. बघू शकता असा कडक कडक घावना पाहिजे एकदम मस्त. त्यासाठी जाड पिठाचं करायचं. मस्त आहे ना, खायला पण मस्त लागतं मासा. बघूया हा वाला घावना व्यवस्थित होत आहे का. आता राबले थोडीशी, बघा हा बघा किती मस्त झालाय, कुठं चिकटत नाही. थोडीशी आमची नवीन आहे ना.
कावील नवीन आपली.
हम्म. बघू शकता किती मस्त झालाय. घावणे खाण्यापेक्षा घावणे बनवायला लय मजा येतो. प्रोसेस एवढी भारी आहे ना घावणे बनवायची. आवाज मी तर बघा माझी आजी काय करते.
आंबा.
आजीला चाय आणि तंबाखू दोन गोष्टी लय महत्वाच्या आहेत. बघू शकता माझा घावना किती मस्त झालाय. तर मी त्याला काढून ठेवणार आहे. घावना कधी पण असा काढायचा आणि अशी घडी मारायची आणि मग ते असं ठेवून द्यायचं. असं सर्व असं ठेवायचं. आमच्या इथे असंच करतात कोकणामध्ये तरी, असे घड्या मारून ठेवतात. मग ज्याला कोणाला खायचा तो नंतर खाऊन घेतो. आता बघू शकता परत मी घावना दुसरावाला करते. पीठ मस्त हलवून घ्यायचं आहे. आणि आता मी घावना टाकणार आहे. मग लगेच झाकण ठेवायचं.
बघा.
फणसं होती दोन, त्या फणशीवर ती बघ केलं त्याने पाडून. काय करायचं हायशान पण लावायला हवा.
मग त्याची तू फणसाची भाजी नाही करू शकत?
भाजी करू ग, फुकट गेली का नाही ती? पिक्का पिक्का मिळला असताना खायला
फुकट गेली? अच्छा.
काय नाही ठेवायचं. दोन ह्या होत्या केली लावल्या होत्या, त्या पण त्यांना वसाळ पाडून शाप काय ठेवलं नाही त्या केलीना.
हम्म.
निकाल केलं तेव्हा राहिलं, वरबटून वरबटून पार केलं त्यानं. चल
त्यांना पण खाया काय भेटत नसल रानात.
रानात तरी काय आता पहिले लोक संसारा करायची, जिकडे जिकडे दुनियामध्ये संसारा करायची, आता रायगडमध्ये संसारा लोक करायची, तेव्हा ती वाटणीवारी राहायची.
हम्म.
आता नुसती काय ते एक एक पन्नास पन्नास किलोटनी जसं काय सालपा अशी नुसती येतात लाव लाव करीत. आका हे सगळी झाडा सगळी आहेत ती सगळी हलतात.
हम्म.
काय करते
हाय नाही आता चाय घेतली आणि खाताय. आई कसं झालाय?
चांगलं
गावच्या लोकांचा सकाळचा नाश्ता नाही? घे कुठला पाहिजे तो, एवढं काही करते सर. मस्त ना?
चांगलं आहे.
फायनली माझे घावणे तयार करून झाला, हा शेवटचा घावणे आहे. आणि माझं घाम बघू शकता, नुसतं घामाच्या धारा टपकत आहेत आगीमुळे. ज्या बायका अजून पण चुलीवर जेवण करतात त्यांच्यासाठी बापरे, पूर्ण माझी वाट लागली आहे. नुसतं घामाच्या धारा टपकत आहेत, कारण की चुलीची जी आग आहे ना ती नुसती, जे लोक खरं इथे सं हे करतात ना चुलीवर जेवण अजून पण, खरं त्याला बायकांना मानलं पाहिजे. हा चेहरा पण कसा झालाय. आता हे सगळे घावणे झाल्यावर मी खायला बसणार आहे मस्तपैकी चहासोबत, आणि मग व्हिडिओचा तिथेच एंड करणार आहे. पण तुम्ही घाम बघू शकता यार.
व्हिडिओ तेवढा दिसत पण नसेल जेवढा समोरून दिसतोय. आपला शेवटचा घावना आहे. शपथ, जाम घाम येतो चुलीवर. हा शेवटचा घावना आहे. माझं घावणं बनवून झालं, आता मी खायला जाते बाहेर गरम गरम.
हं.
चुलीच्या इथं कोण खाईल? माझा ही झाला घामाने. मस्तपैकी आता घावणे खाणार आहे.
बाय जरा फोन लावून द्या घरी, बघू दे मिस्त्री येते का नाही आमचा.
ठीक आहे, लावतो. बाबा मग चाय आणि घावणं खायला या.
हां, चालू.
हां.
येतील आता दोघं सोबत.
बाबा खायचं दोन घावणं का?
नाही नाही, मी नाश्ता करून आला. गो गोळ्या घेतल्या,
काय नाश्ता केला? नाश्ता काय खाल्ला?
पोहे खाल्ले.